मुसळधार पावसात मुंबईची तुंबई झाली. यावर बोलताना अमित ठाकरेंनी आम्हाला एक संधी द्या असं आवाहन मुंबईकरांना केलंय. दरम्यान अमित ठाकरेंच्या या विधानानंतर भाजपनं मनसेला खोचक टोलाही लगावला. तर दुसरीकडे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. गणपतीत uddhav thackeray हे राज ठाकरेंच्या घरी जाणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान याच प्रश्नावर अमित ठाकरेंनी देखील एक सूचक वक्तव्य केलंय. पाहुयात या संदर्भातला आमचा हा specialreport.
सरकार आले गेले, किती किती वर्ष बघतोय आपण हे? ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे Raj Thackeray.
मुंबईच्या तुंबईवरून अमित ठाकरेंना विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी रोखठोक उत्तर दिलं. तर या सर्व समस्यांवर एकच उत्तर आहे, ते म्हणजे Raj Thackeray, असंही विधान अमित ठाकरेंनी केलंय. मुंबईच्या प्रश्नावर त्यांनी दिलेल्या या उत्तराची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली आहे. तसंच इतकी सरकारं आली आणि गेली, आम्हालाही एक संधी द्या, असं आवाहन देखील अमित ठाकरेंनी मुंबईकरांना केलंय.
मुंबईत जो पाऊस पडला त्या पावसानं खूपच हाल बेहाल झालेत मुंबईकरांचे. 2500 खड्डे हे अवघ्या 5 दिवसांमध्ये मुंबईच्या रस्त्यांना पडलेले आहेत. पालकमंत्री सुद्धा आहेत आशिष शेलार.
मी अनेक वर्ष बोलतोय, ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे Raj Thackeray. सरकार आले गेले, किती किती वर्ष बघतोय आपण हे? पहिल्यांदा नाही साचलंय पाणी. एकच उत्तर आहे, एकदा संधी द्या. नाशिकमध्ये दिली, तुम्हाला कळलं काय झालं.
अमित ठाकरेंनी मुंबईकरांकडे एक संधी मागितल्यानंतर भाजपनं मनसेला डिवचलं. बोलण्यावर टॅक्स लागत नाही आणि मतं मांडायलाही जीएसटी लागत नाही, असं म्हणत आशिष शेलारांनी अमित ठाकरेंना खोचक टोला लगावलाय.
मुंबईचा पाऊस, तुंबई आणि खड्ड्यांवर तुमचं मत काय? तर त्यांनी म्हटलं की हे वर्षानुवर्षाची परंपरा आहे, आमच्या हाती सत्ता द्या, नाशिकमध्ये जसा बदल केला तसा इथे करून.
बघा, बोलण्यावर तर काही टॅक्स नाही आहे आणि मतं मांडण्यावर कुठला जीएसटी नाही आहे. याच्यापेक्षा अजून काय बोलू मी?
आगामी पालिका निवडणुकीसाठी मनसेकडनं तयारी सुरू करण्यात आली आहे. पालिका निवडणुकीच्या मैदानात Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र उतरणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान या गणेशोत्सवात uddhav thackeray हे शिवतीर्थवर जाणार असल्याची चर्चा आहे. याबाबत अमित ठाकरेंना विचारलं असता त्यांनी सरप्राईज असल्याचं म्हणत जास्त बोलणं टाळलंय.
की आता कुठेतरी चर्चा आहे की जेव्हा Raj Thackeray जेव्हा गणपती uddhav thackeray देखील तिथे गणपतीच्या पाया पडायला जातात.
अरे अजून 27 ऑगस्टला आहे गणपती, पण नक्कीच आम्ही जाऊ ना.
सध्या दूषित पाण्याचा एक विषय
उद्धवजींना दिले का निमंत्रण गणपतीचं? उद्धवजींना निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
राज आणि uddhav thackeray एकत्र आल्यापासून या दोन्ही बंधूंची पालिका निवडणुकीत युती होण्याची शक्यता आहे. गणेशोत्सवात राज ठाकरेंकडनं उद्धव ठाकरेंना बाप्पांच्या दर्शनाचं निमंत्रण दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यावरच अमित ठाकरेंनी प्रतिक्रिया देत सरप्राईज असल्याचं म्हटलंय. त्यामुळे मातोश्रीनंतर आता शिवतीर्थवर बंधू भेट होण्याची दाट शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.